श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. विज्ञान शक्ती अवतरले, विज्ञान शक्ती अवतरले, बहुत दैत्य निर्दाळिले, विश्वरूप प्रगटुनी अर्जुन देवा बोधिले, तया नमन श्री कृष्णराया. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
मायबाप हो, गीताशास्त्र श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलेलं ज्ञान आहे. ते ज्ञान श्रीकृष्ण महाराजांना रणांगणावर सांगितलं. आता तिथं त्यांनी थोडंच गाऊन दाखवलं नाही, गेम नाही. मग नंतर व्यासानं हे ऐकलं आणि व्यासानं त्याला अनुष्टुप छंदामध्ये 14 18 अध्यायामध्ये लिहून काढलं आणि त्याचे 18 अध्याय तयार केले आणि त्याच्यामध्ये 18 नाव दिले त्याला. पहिल्या अध्यायाला दिला अर्जुन विषाद योग नाम, दुसऱ्याला दिलं काय, दुसऱ्याला दिलं सांख्ययोग, तिसऱ्याला दिलं कर्मयोग, चौथ्याला दिलं ज्ञानकर्म संन्यास, पाचव्याला कर्मसन्यास, सहाव्याला आत्मसंयम योग, सातव्याला ज्ञानविज्ञान योग, आठव्याला अक्षर ब्रह्मयोग, नवव्याला राजगुह्य राजविद्या योग, दहाव्याला काय त्याला म्हणतात म्हणजे विभूती योग आणि 11व्याला कोणता योग दिला नाव, 11व्याला विश्वरूप दर्शन योग, 12व्याला भक्तियोग, 13व्याला क्षेत्र क्षेत्रज्ञ, 14व्याला गुणत्रय विभाग, 15व्याला पुरुषोत्तम योग नाव. आज आपल्याला 15व्या अध्यायावर क्लिक करायचं आहे. 15वा अध्याय आपल्याला वाचायचा. तर त्यात श्रीकृष्ण महाराज काय म्हणतात, अर्जुना हे इति गुहे तमम शास्त्र, हे गुहेशास्त्र आहे. इति गुहे तमम शास्त्र मीद मुक्तम मयानग. हे अर्जुना, हे मी तुला सांगितलं, हे गुह्यशास्त्र आहे आणि हे मी तुला सांगितलं. आणि हे शास्त्र कसं आहे, इति गुहे तमम शास्त्र मीद मुक्तम मयानग येतच बुद्धिमानस्यात कृतकृतच्च भारत. आणि हे वाचून किंवा ऐकून माणूस कृतकृत्य होतो, माणूस कृतकृत्य होतो. इति काय म्हणजे ते येतात बुद्धवा बुद्धिमानस्यात कृतकृतच्च भारत. तर इतकं कृतकृत्य होण्यासारखं काय आहे अशा ह्या अध्यायामध्ये, 15व्या अध्यायामध्ये? तर त्या 15व्या अध्यायामध्ये संसाराचं वर्णन आहे, ईश्वर परमेश्वराचं वर्णन आहे, जीवाचं वर्णन आहे आणि श्रीकृष्ण महाराजाला त्यात विशेष म्हणजे वेदानं पुरुषोत्तम भगवान ही पदवी दिली आणि त्या त्या पदवीचं वर्णन आहे. श्रीकृष्ण महाराजाला वेदे सर्वे हमे म्हणजे वेदेच सर्वे हमे वेदो वेदात विदेहोचाम. आणि ते म्हणले की मला श्रीकृष्ण महाराजाला वेदानं पुरुषोत्तम भगवान अशी अशी पदवी दिलेली आहे. बाहेर काहीतरी वाचताय. तर मायबाबा, याच्यामध्ये आपण पाहिलं की संसार कसा आहे हे पाहिलं आपण. आणि पण आपलं पाहायचं राहिले, काय पाहायचं राहतं आपलं, तर 15 श्लोक पाहिलेत आपण. तर आता राहिलेत आपले 5 श्लोक फक्त. तर पाच श्लोकामध्ये काय म्हणले श्रीकृष्ण महाराज? ते म्हणले अर्जुना, द्वैमो पुरुष लोके क्षर साक्षर हेवचे. आपलं जे शरीर आणि आत्मा असे दोन विभाग आहेत. तर द्वैमो पुरुष लोके क्षर साक्षर हेवचे, क्षर आणि अक्षर असे दोन विभाग आहेत. ज्याला बघा हे केव्हा कोणाला कळण हे समजा गीता सांगताना कोणाला कळू शकते, तर जो सतत गीता वाचत राहील, जो सतत गीता वाचतो आणि ज्याला ही गीता पाठ झालेली आहे, जरी अर्थ माहीत नसले तरी बी ज्याला ही गीता पाठ झालेली आहे आणि तो सतत गीता वाचतो ना, त्याला हे सांगितलेलं कळू शकते. तर नाहीतर मग गीता कळणं सोपं नाही तेवढं. त्यामुळं आपण आहे ना सदोदित सदोदित गीता वाचायला पाहिजे नेहमी बी. आणि विशेषतः सकाळी ब्रह्ममुहूर्त असतं सकाळी, तो सारस्वत काळ असतो. आणि त्यावेळेस जर आपण 2-3 जरी अध्याय वाचले, 2-3 अध्याय 15च मिनिटात होतात, आणि 2-3 अध्याय जरी वाचले आपण तरी आपल्याला त्याची सवय लागते. तुम्ही 2-3 अध्याय जर अगोदर वाचू लागले तर तुम्हाला 4 अध्याय वाचण्याची म्हणजे इच्छा होईल, 5 वाचण्याची इच्छा होईल. आणि असं वाचिता वाचिता तुम्ही सगळी गीता वाचू शकता. आणि जर एकदा तुम्हाला गीता वाचण्याची सवय झाली, गीता तुम्हाला पाठ होते, जसे तुम्ही वाचित राहता तशी गीता तुम्हाला पाठ होते. आणि जसं तुम्ही पाठ झाली की त्याप्रमाणे तुम्हाला मग तुम्ही जर अर्थ पाहिले, अनेक अर्थाच्या पोथ्या आपल्याला भेटतात, तर त्याच्यामध्ये बऱ्याच म्हणजे अर्थ लेखकानं गीतेवर प्रवचन केलेले आहेत, गीतेचे अर्थ सांगितलेले आहेत आपल्याला. तर त्यापैकी आपण बऱ्याच लोकांचे अर्थ आणायचे आणि त्या अर्थ आणून त्याचे श्लोकाचे शब्द काय आहेत. द्वैमो म्हणजे काय? द्वैमो म्हणजे दोन. पुरुषो म्हणजे काय? पुरुषो म्हणजे माणसाच्या शरीराचे. द्वैमो पुरुषो, पुरुष लोके, ह्या लोकामध्ये द्वैमो पुरुषो लोके. क्षर म्हणजे नष्ट होणारे, अक्षर म्हणजे नष्ट न होणारे, असे दोन पुरुष आहेत. तर असे शब्द आपण पाठ करायचे. शब्द पाठ झाले की आपल्याला श्लोक ताबडतोब कळतात. आणि हे जे शास्त्र आहे गीताशास्त्र, आणि गीताशास्त्रामध्ये सांगितलेली जी संस्कृत भाषा आहे तर ही सगळ्यात सोपी भाषा आहे. तर वेदाचे आपण जर वेद वाचले, वेद हे संस्कृतमध्ये आहेत, अत्यंत क्लिष्ट आहेत ते.
किंवा अनेक संस्कृतमध्ये ग्रंथ तयार झालेले आहेत, तर ते ग्रंथ जर वाचायला गेलं तर माणसाचं डोकं दुखत. परंतु गीता तसं नाही. गीता ही अतिशय सुलभ आहे आणि एकच छंद आहे सगळा. 700 श्लोकाला एकच छंद वापरलेला आहे, तो म्हणजे अनुष्टुप छंद. आणि त्या छंदानं ही गीता तयार केलेली आहे. त्यामुळं ह्या गीता वाचताना आपल्याला म्हणजे तसं डोकं दुखणे अशा गोष्टी होत नाही. परंतु ते संस्कृतचे जे ग्रंथ आहेत बाकीचे, ते ग्रंथ वाचत असताना आपल्याला वाटतं हे काय वाचायला होतं आपण, आणि मग ते वाचणं आपल्याला शक्य होत नाही. पण गीतेचं तसं नाही. एकदा गीता तुम्ही जर तुम्हाला तुमच्या तोंडाखाली पडली, तुम्ही जर वाचू लागले तर तुम्हाला त्याचं काहीच वाटत नाही. मग तर हे गीतेबद्दल आणि आता ही गीता हजारो वर्षापासून गीता आहे. तर गीतेचं जे ज्ञान आहे, आता गीता हे काय आहे? गीता हे हिंदूचा ग्रंथ आहे. आता मुस्लिमाचा धर्मग्रंथ आहे, काय त्याला म्हणतात की हां, आणि बायबल हा ख्रिश्चनाचा धर्मग्रंथ आहे. आणि असे अनेक धर्माचे ग्रंथ आहेत, ते मोठमोठाले आहेत. पण आपला जो हिंदू धर्माचा ग्रंथ आहे गीता, अगदी छोटा आहे आणि अगदी खिशात बसू शकन असा आहे. आणि अगदी 2 रुपयाला पण गीता ग्रंथ मिळतो. तर त्यामुळं आहे. आणि हा जो ग्रंथ आहे तर हा ग्रंथाचं जे ज्ञान आहे ते अथांग ज्ञान आहे. आजपर्यंत अनेक लोकांना त्या ज्ञान काढण्याचा प्रयत्न केला, परंतु संपूर्ण ज्ञान कोणालाही काढता नाही आलं त्याचं. अजून जशाला तशी दररोज तुम्ही जर गीता वाचली तर तुम्हाला दररोज वेगवेगळे त्याच्यात अनुभव येत राहतात, दररोज वेगवेगळे भाव त्याच्यात उमटत राहतात. आणि ही गीता कोणाच्या हातातून गेली? प्रथम तर शंकराचार्याच्या हातातून गेली. शंकराचार्य भारतामध्ये अतिशय विद्वान माणूस होऊन गेला शंकराचार्य. आणि शंकराचार्याच्या नंतर संत ज्ञानेश्वर विद्वान होऊन गेले. आणि शंकराचार्याच्या हातातून गेली तर शंकराचार्य हातातून गेली, शंकराचार्याने त्यांनी त्याच्यावर ग्रंथ लिहिला शांकर भाष्य नावाचा. आणि मग नंतर संत ज्ञानेश्वराच्या हातातून गेली तर ज्ञानेश्वरानं त्याच्यावर ग्रंथ लिहिला तो ज्ञानेश्वरी. आणि मग नंतर कोणाच्या टिळक नावाचे राजकारणी होते आणि ते स्वातंत्र्यवीर होते, तर त्या स्वातंत्र्याच्या लढ्यात सक्रिय होते ते, तर त्याच्या हातातून गीता गेली तर त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. तर अशा अनेक लोकांना ह्या गीतेचं मंथन केलेलं आहे आणि गीता वाचलेली आहे आणि गीतावर ग्रंथ लिहिलेले आहेत. आणि गीता सगळ्याच्या हातातून गेली, परंतु गीतेला कोणीही कालबाह्य ठरवलेलं नाही. आणि गीतेचं ज्ञान हे कोणाच्याही म्हणजे पूर्ण कोणालाही लक्षात आलेलं नाही. संत ज्ञानेश्वर तर गीता ज्यावेळेस हातात घेतली त्यानं, ते म्हणले बाप बाप ग्रंथ गीता. आणि ते म्हणले हा वेदार्थ सागरू तया निद्रिताचा वरू प्रत्यक्ष परमेश्वरू आणूया दिला. असे आघात जिथे वेडावती वेद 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 पण वेडे झाले म्हणे ह्या ग्रंथापुढं, गीतेपुढं. जिथे वेडावती वेद तिथं अल्पमी मतिमंद काय होय, असं प्रशंसाचे उद्गार संत ज्ञानेश्वरानं काढले अनेक लोकांना. आणि एक जर संत होऊन गेले आमच्याकडे संत नामदेव, ते तर म्हणले गीता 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 फक्त 3 बाऱ्या मनामध्ये, दररोज सकाळ दुपार संध्याकाळ 3 वेळेस जरी गीता तुम्ही म्हणली, गीता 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 त्रिवार बोलता तुमचे पाप जायत तोता मोक्ष जोडे. गीता महिमा बोलवे ना वाचे बंधन जीवाचे दूर जाती. एकचित श्लोक वाचले आणि दररोज जर एकच श्लोक वाचला तुम्ही तर अंती परमधाम प्राप्त होय. नामा म्हणे गीता संपूर्ण वाचिता तयाचे अर्था पार नाही, असे हा ग्रंथ गीता आहे. आणि संत एक होऊन गेले, त्याचं नाव आहे कबीरदास. कबीरदास म्हणले हरिसम जगतू वस्तू वस्तू नाही, म्हणजे श्रीकृष्ण महाराजासारखा कोणी देव नाही असं म्हणले ते. हरिसम जगतू वस्तू वस्तू नाही, नाही प्रेम सम कोई पंथ आणि सज्जन सम कोई संत नाही आणि गीता सम कोई ग्रंथ, असं कबीरदासानं प्रशंसाचे उद्गार काढले. आणि Mahanubhav पंथाचे संस्थापक होते भगवान श्री Chakradhar Swami महाराज. ते उत्तरापंथी जाऊ लागले, लोकांवर ह्या जनसमुदायावर उद्वास होऊन गेले जाऊ लागले. लोकांनी त्यांना त्रास दिला आणि त्रास दिल्यानंतर ते उदास झाले आणि आपल्या जन म्हणजे भक्तिजनाला सोडून जाऊ लागले. त्यावेळेस भक्तिजनानं विचारलं, जीजी तुमची ही प्रवृत्ती कशानं भंगल? तर ते म्हणले गीता आणा, माई भट्टाला बोलवा. माई भट्टा हे ज्ञानी होते, त्याला बोलवा, मी त्याला गीतेचं आख्यान सांगतो, गीतेचं प्रवचन त्याच्या पुढं करतो आणि आणा माई भट्टास भगवद्गीता वाचेल, नाही तर लक्ष जापे कराल तर ही प्रवृत्ती भंगेल. असं श्री भगवान श्री Chakradhar Swami महाराजांनं गीतेबद्दल म्हणलंय. आणि गीता ही परमेश्वराची प्रवृत्ती भंगविणारं शास्त्र आहे मायबाप, अत्यंत उत्कृष्ट आणि परमेश्वराला प्रसन्न करणारं शास्त्र आणि परमेश्वराची प्रवृत्ती भंगविणारं शास्त्र आणि आपल्याला मोक्ष देणारं शास्त्र आहे. 18व्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना तू भिवू नको, मी तुला मोक्ष देतो. मोक्ष विषय मी मासूच, भिवू नको, मी तुला मोक्ष देतो. असा श्रीकृष्ण महाराजासारखा देव ह्या आणि गीता सांगणारा परमेश्वर अवतार. तर ह्या परमेश्वर अवताराचं अवतारानं हा जो 15वा अध्याय सांगितला आहे हा म्हणजे 18 अध्यायामध्ये तो कळस आहे. सगळ्यात 15-18 अध्यायाचा कळस आहे आणि सगळ्यात उत्कृष्ट अध्याय आहे. आणि याच्यामध्ये जीवाचं वर्णन आहे, परमेश्वराचं वर्णन आहे, जीव कसा आहे, परमेश्वर कसे आहेत, आपलं शरीर कसं आहे आणि हे संसार म्हणजे काय, संसार वृक्षाला कोणची उपमा दिली आणि या संसारातून आपण कसं सुटून जायचं आणि आपल्याला परमेश्वर प्राप्ती कशी होईल आणि असं एवढं ज्ञान ह्या 15व्या अध्यायात दिलेलं आहे. तर ते शेवटी शेवटी 5 श्लोकात श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना द्वैमो पुरुषो लोके क्षर साक्षर एवचे, दोन प्रकारचे पुरुष आहेत. हे आपला जो शरीर आहे हे क्षर आहे आणि आत्मा हा अक्षर आहे. द्वैमो पुरुषो लोके, दोन पुरुष आहेत. आपलं शरीर एक क्षर आहे, नष्ट होणार आहे, आणि मधातला जो कुटस्थ आत्मा आहे तो अक्षर आहे. द्वैमो पुरुषो लोके क्षर साक्षर एवचे, क्षर सर्वांनी भूतानी, सर्व भूताचे शरीर हे क्षर आहेत आणि मधातला जो कुटस्थ आहे तो कुटस्थ अक्षर उच्यते. हे झालं जीवाचं वर्णन. जीवाचं कसं आहे, जीव हा नैनम छिन्नंती शस्त्रांनी नैनम दती पावका न चैनम क्लेनम त्यापो न सोसयती मारता. तो अच्छेद्यो आहे, यमदायो यम क्लेद्यो सोसेयोचे, नित्य आहे. सर्वगत म्हणजे कोणी बी योनीत जाऊ शकतो तो. स्थानू अचलो यम सनातन, सनातन आहे. तर असा जीव आहे. आणि परमेश्वर त्याचं शरीर जे आहे ते त्याला मिळालेलं एक साधन आहे. ते कशासाठी, एकतर 83,99,999 योन्या ह्या दुःख भोगायला मिळालेले आहे जीवाला. आणि हे जे शरीर आहे माणसाचं, हे शरीर मात्र परमेश्वराच्या प्राप्तीपर्यंत जाण्यासाठी ह्या लक्ष 84च्या योन्यातून सुटून परमेश्वर प्राप्ती करून घेण्यासाठी मिळालेलं हे शरीर आहे. म्हणून ह्या शरीराची आपण काळजी घेतली पाहिजे आणि शरीराच्या मदतीनं ह्या देहाच्या साधने परमानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिला. म्हणून ह्या साधन करून आपण परमेश्वरापर्यंत कसे जाऊ याचा विचार आपण सदोदित केला पाहिजे. हा संसारामध्ये नाही का क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावया पार भव सिंधू. नाशिवंत देह, हे जे क्षर देह आहेत हे जाणार सकळ आणि आपलं आयुष्य खातो काळ. सावधान माय बाबू. त्या बकरीच्या पिल्ल्याला बळी द्यायला नेतात, बळी द्यायला नेतात तर त्याला हार घालतात, त्याच्या अंगावर कुंकू टाकतात, हळद टाकतात, त्याला हार घालतात आणि वाजत गाजत त्याला त्या देवतेकडे नेतात कापण्यासाठी.
बळी देण्यासाठी. ते खुश असते विचार, त्याला काही माहीत नसते कुठं आपल्याला कुठं न्यायले आणि काय न्यायले. आणि तसंच आपलं आपण बी आहोत, आपल्याला काळ दररोज एक एक रोज गिळायला आहे, दररोज गिळायला एक एक रोज, एक एक रोज आपल्याला हा काळ खातो आहे. आयुष्य खातो काळ, सावधान. पण तरीही आपण सावध व्हायला तयार नाहीत. प्रत्येक दिवशी आपल्याला हा काळ खातो आहे. आपलं एक एक दिवसानं आयुष्य कमी होत आहे. काल जेवढं आयुष्य होतं त्याच्यातून एक दिवस आपलं आयुष्य कमी झालं आणि आपण ह्या काळाकडे, ह्या नरकाकडे आपण खुशीनं जात आहोत, वाजत गाजत जात आहोत. त्या बकऱ्यासारखंच आपली गत आहे माय बाबा. तर हे आपण गीतेचं ज्ञान ऐकून आपण हे सुधारायला पाहिजे. आणि आपण माणूस आहोत पण माणसासारखे आपण वागतच नाहीत. आपल्याजवळ मानवता नाहीच. मानवतेचा अर्थ राम सुखदास स्वामीनं केला. ते म्हणले हा म्हणजे ज्या दुसऱ्याच्या दुःखात दुःखी आणि दुसऱ्याच्या सुखात सुखी होणे याला मानवता म्हणतात. पण आपण दुसऱ्याच्या सुखात सुखी नाही होत, आपण दुसऱ्याच्या दुःखात दुःखी बी होत नाहीत. आणि जसे प्राणी मात्र आहेत दुसऱ्याच्या दुःखात त्याला काही कळत बी नाही, कोणाच्या दुःख आहे, दुःख म्हणजे काय हेच माहीत नाही त्याला. तर त्याप्रमाणे आपल्याला माहीत असून देखील आपण दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होत नाहीत, दुसऱ्याच्या सुखात सुखी होत नाहीत. तर आपण माणूस असून देखील प्राण्यासारखं वर्तन करतो. मायबाबा, हे गीता वाचून आपण नाही का निदान माणूस तरी व्हायला पाहिजे आणि गीतेचं ज्ञान अभ्यासायला पाहिजे. ते म्हणजे द्वायमो पुरुषोलोके शर साक्षरेयोचे शर सर्वांनी भूतानी कुटस्थोक्षरे उच्यते. आणि हे जीवाचं वर्णन झालं आणि याच्यापेक्षा उत्तम पुरुषोत्तमने परमात्मे तुझा होतं, याच्यापेक्षा उत्तम पुरुष आहे त्याला परमात्मा म्हणतात. तुझा वृत यवलोकत्रयमायुष्य बिभरते वे ईश्वर. आणि ते तीन लोकांमध्ये प्रवेश करतो आणि आपलं संरक्षण करतो. बिभरते वे ईश्वर यस्मात अक्षरमतितो मग क्षरादपिचोत्तम आतोस्मी लोकवेदेच्या प्रथित पुरुषोत्तम. आणि त्याला पुरुषोत्तम भगवान म्हणून वेदानं मान्यता दिलेली आहे. यो मामेव मसमुडो जानाती पुरुषोत्तम ससर्व भक्तिमाम सर्व भावेन भारत. आणि असं जर आपल्याला कळालं परमेश्वर हा पुरुषोत्तम भगवान आहे, वेदांत त्याला भगवान म्हणून मान्यता दिली आहे. यो मामेव मसमुडो जानाती पुरुषोत्तम ससर्वविध भस्तिमाम सर्व भावेन भारत. ते मात्र मला सर्व भावेन भसतात असं समज. आणि ते म्हणले शेवटी काय म्हणले, इति गुहे तमम शास्त्र मी दमुक्तम मायानग. हे अर्जुना, मी हे जे गीताशास्त्र सांगितलं तुला हे अतिशय उत्कृष्ट शास्त्र आहे. मी दमुक्तम मायानग आणि येतात बुद्धवा बुद्धी माणसात कृत कृतच्च भारत. आणि हे शास्त्र ऐकून माणूस कृतकृत्य होतो. माय बाबा, तुम्ही बी हे शास्त्र ऐका, हे शास्त्र पठण करा. हळूहळू कोणाकोण तरी वाचण्याचं ज्ञान घ्या, गीता वाचण्याचं, गीता सदोदित वाचत चला. आणि गीता सदोदित वाचली की तुम्हाला श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले की की येऊन ते म्हणले की हे जर गीता तुम्ही नेहमी नेहमी वाचता तर मी ददामी बुद्धियोगम तम येन मामोपयान्ति ते, माझ्यापर्यंत येण्याची त्यांना बुद्धी देतो. आणि ते इतकंच बोलून थांबले नाही की ते म्हणले मी त्यांच्या हृदयात ज्ञानाची ज्योत पेटवतो, नाशयाम्यात्म असतो ज्ञानदीपेन भास्वता. तर तुम्हाला परमेश्वरापर्यंत जाण्याची बुद्धी देणार आहे शास्त्र आहे आणि हे तुमच्या हृदयात ज्ञानाची ज्योत पेटविणारं शास्त्र आहे. त्यामुळं मायबापो हे शास्त्र अभ्यासा, पठण करा आणि आपल्या जीवनात उतरवा अशी मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि आपण जर ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नाही तर आपल्याला हे लाईव्ह मी तुमच्या पुढे येऊ शकणार नाही, कारण त्या 1000 सबस्क्रायबर आपल्याला पाहिजे. आत्ताशी 550 झालेले आहेत, तर एका वर्षात म्हणजे अजून 2 महिन्यात आपल्याला एवढे 1000 पूर्ण करायचे आहेत. जर 1000 पूर्ण केले नाही तर यूट्यूब आपली ही संधी आपल्यातून हिसकावून घेईन आणि मी तुमच्या पुढे येऊ शकणार नाही. त्यामुळे मायबाप सबस्क्राईब करा, शेअर करा का नका करू, लाईक करा का नका करू, पण निदान सबस्क्राईब करा. आजची आज तुम्ही सबस्क्राईब केलं पाहिजे. तर मायबाप दररोज 10-5 जणांना जर सबस्क्राईब केलं तरी बी आपण जवळजवळ जाऊ आणि आपल्याला यूट्यूब ही संधी आपल्या हातातून घेणार नाही. आणि मी तुमच्यापुढे नेहमी सदोतीत येईन, केव्हा येईन पण जर 1000 सबस्क्रायबर झाले तर, नाहीतर मी तुमच्यापुढे येऊ शकणार नाही. आता हे तुमच्या हातात आहे, तुम्हाला काय करायचं तर करा. तुम्ही जनता जनार्दन आहात. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.